डीजी स्क्वेअरच्या प्लॅटिनम पॅकेजची पॉवर मी फक्त सांगणारच नाही तर तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवणार आहे. आज मी डीजी स्क्वेअर मधून सिंगल डे मध्ये किती इन्कम जनरेट केली आणि ही सर्व डीजी स्क्वेअरच्या प्लॅटिनम पॅकेजची पॉवर आहे, प्लॅटिनम कोर्सची पॉवर आहे. चला तर बघूया आपण लाईव्ह मध्ये. तर या ठिकाणी आहे माझा डॅशबोर्ड, तुम्ही बघू शकता डॅशबोर्ड आहे, माझं नाव आहे. प्लॅटिनम कोर्समध्ये मी डीजी स्क्वेअरच्या काम करते आणि आजचं माझं सिंगल डेचं इन्कम तुम्ही बघू शकता या ठिकाणी दहा हजार पाचशे पंच्याहत्तर. महिनाभर काम करून लोक दहा हजारचं इन्कम जनरेट करतात किंवा इन्कम घेतात कंपनीमधून वगैरे जॉब करून. तर मी एका दिवसामध्ये ही इन्कम घरात बसून जनरेट केलेली आहे. लास्ट सेव्हन डेजमध्ये तुम्ही बघू शकता थर्टी थ्री थाउजंड प्लस आणि लास्ट थर्टी डेजचं इन्कम तुम्ही बघू शकता एकाहत्तर हजार प्लस आणि टोटल इन्कम झालेलं आहे माझं दोन लाख बहात्तर हजार प्लस. जर तुम्हालाही डीजी स्क्वेअरच्या या वेबसाईटवरती अप्लाय करून अशा पद्धतीने इन्कम जनरेट करायला शिकायचं असेल आणि शिकता शिकता कमवायचं पण असेल तर तुम्ही नक्की मला ही रील माझ्या डीएम मध्ये शेअर करा. संपूर्ण माहिती जाणून घ्या, बिझनेस काय आहे ते समजून घ्या. यामध्ये तुम्हाला माझं संपूर्ण गायडन्स असणार आहे आणि लवकरात लवकर तुम्ही सुद्धा डीजी स्क्वेअरला जॉईन करून अशा पद्धतीने इन्कम करा. धन्यवाद.